नमस्कार, आपण पाहतोय Maharashtra Satta. Maharashtra सत्ताच्या माध्यमातून इथं जे शिवसाहेबाच्या दालनामध्ये जे विद्यार्थी येऊन बसलेत, आपण पाहतोय ते विद्यार्थी आणि ते विद्यार्थी सध्या आठवीचा वर्ग मागणी करण्यासाठी आलेले आहेत आणि ती आपण बघतोय त्यांनी आठवीचा वर्ग मागणी करण्यासाठी आपण शिवसाहेबाच्या दालनात आलेले आहेत. सर, सध्या गावकऱ्यांनी वर्ग आठवीचाही अं, शिवसाहेबाच्या दालनातच भरलेला आहे आणि आपण सध्या बघतोय सध्या बघतोय आपण हे विद्यार्थी बसलेले आहेत. विद्यार्थ्यांनी भोजन पण इथंच केलेलं आहे. विद्यार्थी आपल्याला दाखवतात, आपण विद्यार्थी पाहत राहा. ही ही विद्यार्थी आणि कुठंतरी आपल्याला जिल्हा परिषदची शाळा, आपली शाळा वाचली पाहिजे जिल्हा परिषदची, या माध्यमातून या आपण इथं सध्या शिवसाहेबाच्या दालनात आलेलो आहोत आणि ही विद्यार्थी आपल्याला दिसते जिल्हा परिषदचे आणि ह्यांनी आठवीचा वर्ग मागणी करतात, पण अद्याप ह्यांना आठवीचा वर्ग मिळत नाही. ही एकुर्का गावचे विद्यार्थी आहेत आणि सध्या यांच्या ही सातवी आता आले, दोन महिने होत आले तरीही सध्या ही विद्यार्थ्यांना वर्ग भेटत नाहीये. आणि हे विद्यार्थी वर्ग, विद्यार्थी आणि पालक ऍक्च्युली इथं शिवसाहेबाच्या दालनातच वर्ग भरलेला आहे. आपण पाहतोय हे विद्यार्थ्यांनी भोजन इथंच केले. सध्या आपण विद्यार्थ्याला विद्यार्थ्यालाच आपण जाणून घेऊया, विद्यार्थी बोलतील, विद्यार्थी आपल्याशी चर्चा करणार आहेत, आपण विद्यार्थ्याला विचारूया. कुठून आलात आपण, काय नाव आहे तिथे तुझं,
माझं नाव आहे वैष्णवी हरिभाऊ पटाडे.
का आली तू इथं?
मला मी आले की इथं मला आठवीचा वर्ग पाहिजे म्हणून.
आता तू इथं काय म्हणजे वर्गच तुमचा इथं भरला का?
हो.
कोण कोण आलात तुम्ही इथं?
इथं का अं, ते म्हणजे हे आले तर पुन्हा ती
पालक.
पालक आले तर पुन्हा सगळे विद्यार्थी आले तर पाचवी ते सातवी पर्यंत.
काय सांगतील दीदी तू, कोण कोण आला तुम्ही इथं, कसा वर्ग भरला तुझा, कितवीला आहेस तू, काय नाव आहे तुझं?
मी आता सातवीला आहे. मी माझे नाव स्नेहा जीराम पटाडे. मी एकुरका या गावाहून आलेली आहे.
बर.
आम्हाला आठवीचा वर्ग काढाय काढण्याबद्दल या इथं येऊन आम्ही बोलत आहात. आम्ही इथं शाळा भरविलेली आहे. जोवर आठवीचा वर्ग निघत नाही तोवर आम्ही इथून जाणार नाही.
या आंदोलनात सहभागी छोटे मुलं सुद्धा झालेले आहेत, मुली झालेल्या आहेत. ही मुलगी कितवीला आहेस तू, काय नाव आहे तुझं?
पाचवीला.
पाचवीला पाचवीला मुलगी आहे. पाचवीची मुलगी सुद्धा इथं आंदोलनात जायला आलेली आहे. काय सांगेल तू, कशासाठी आलीस इथं?
आठवीचा वर्ग काढण्यासाठी.
कितवीचा वर्ग?
आठवी.
हा. तिने आठवीच्या वर्गाची मागणी करण्यासाठी ती मुलगी पाचवीची सुद्धा इथं आहे.
आम्ही एकुर्गा गावातून आलो. आज आमच्यासोबत आमच्या जिल्हा परिषद शाळेतील एक शंभर ते सव्वाशे विद्यार्थी आणि पालकवर्ग असे घेऊन आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आलो. कारण आम्ही गेले तीन ते साडेतीन महिने झालं की आमच्या गावात इयत्ता आठवीच्या वर्गाचे मान्यतेसाठी आम्ही प्रयत्न करालो. कारण ह्यांना आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन दिले आहेत, ग्रामपंचायतचा आमच्या ठराव दिला आहे, शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव दिलेला आहे. जे काय का कायदेशीर बाबी असतात कागदोपत्री ती सर्व बाबींची आम्ही पूर्तता केल्या त्यानंतर सुद्धा मला आमच्या निवेदनाची किंवा मागणीची दखल घेतली जात नाही. त्यामुळं आम्ही एक आठ दिवसाखाली इशारा दिला होता यांना, जिल्हा परिषदच्या सीओंना, की आम्ही तुम्ही जर आमच्या मागणीची नाही दखल दिली, आम्हाला जर आठवीचा वर्गाची नाही मान्यता दिली, तर आम्ही आमच्या गावातली जी शाळा आहे विद्यार्थ्यांची, ती शाळा थेट तुमच्या दालनात भरू. त्याप्रमाणे आमचं आंदोलन आजचं चालू आहे आणि जोपर्यंत आमच्या आठवीच्या वर्गाची मान्यता आम्हाला भेटत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र सत्ताला लाईक करा, शेअर करा. मारुती काळे, Maharashtra Satta, लातूर.